मित्रांनो, आज एक भव्य दिवस वडकीचं मैदान पार पडते आणि या मैदानातील सर्व गट पळून आले आणि आत्ताचे सेमीच्या चिठ्ठ्या काढण्यात आल्या आहेत. तर मित्रांनो, आपण पाहिलंच की दशमेध केसरी बकासुर आणि त्याच्यासोबतच हा एक वडकीचाच हरण्या, वडकीचा हरण्या आणि बकासुरने गट क्रमांक 32मध्ये पळून गट पास होऊन सेमीसाठी पात्र झाले. आपण पाहिलंच की गाडीला काय स्पीड लागले, तुफानाचं स्पीड लागलेला आणि या गाडीने सुट्टा निकाल घेत सेमीसाठी पात्र झाले. नक्कीच मित्रांनो, ही आज गुलाबाची मानकरी होईलच, एक नंबरची मानकरीसुद्धा होऊ शकते, आपण पाहूयाच. तर मित्रांनो, आता सर्वांनाच प्रश्न पडला असेल की एक नंबरचा मानकरी होईलच, पण त्याच्या आधी सेमी पास झाला पाहिजे, तर कोणत्या सेमीमध्ये पाहणार? तर मित्रांनो, ही गाडी आज पहिल्या सेमीमध्ये पाहणार आहे, म्हणजेच सेमी क्रमांक 1 तास क्रमांक 3वरती बकासुर आणि हरण्याची गाडी आपल्याला पाहताना पाहायला मिळेल. तर मित्रांनो, बकासुर आणि हरण्याला सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ही गाडी आज एक नंबर करेल का? कमेंट करून नक्कीच सांगा. साथ भेटा पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.